Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
ऐन गणेशोत्सवामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये 3 दिवसात दुसरी हत्या झाली आहे. आता लिव्ह इनमध्ये राहणाऱ्या प्रेयसीची घरात हत्या करून तिचा मृतदेह रिक्षात ठेवून प्रियकर गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ही घटना काल रात्री 12 ते पहाटे 3 या दरम्यान घडली असून सकाळी ती उघडकीस आली आहे. शिवानी सुपेकर असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. विवाहानंतर शिवानीचे पतीसोबत खटके उडाले होते. त्यानंतर रिक्षाचालक विनायक आवळेसोबत तिचे प्रेमसंबंध जुळले. गेली 2 वर्ष दोघे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. मंगळवारी रात्री या दोघांमध्ये किरकोळ वाद झाले. याच रागातून विनायकने शिवानीचा गळा आवळून हत्या केली. मग मृतदेह रिक्षात ठेवून तिच्या आईच्या घरासमोर रिक्षा लावली आणि तो पसार झाला. काहींना आज सकाळी रिक्षात शिवानी बसल्याचं दिसलं. पुढे ती मृत पावल्याचं लक्षात आलं. वाकड पोलिसांनी अधिकचा तपास सुरू केला आहे. ही हत्या प्रियकर विनायकने केल्याच्या निष्कर्षापर्यंत पोलीस पोहोचले आहेत. याचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. 2 दिवसांपूर्वी वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीत अली अन्सारीची दगडाने ठेचून हत्या केली होती. आता या महिलेचा गळा घोटण्यात आला. त्यामुळे ऐन गणेशोत्सवात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.